संगमनेर तालुक्यातील पिंपळे येथे दंडकारण्य अभियानाच्या अंतर्गत तसेच वटसावित्री पौर्णिमेचे औचित्य साधून एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच शुभास्ते परिसराचं नेतृत्व आर्किटेक्ट BR चकोर यांच्या मार्गदर्शनाखाली व पिंपळे गावच्या सरपंच मीना अण्णासाहेब ढोणे यांच्या नेतृत्वाखाली वडवृक्षाचं वृक्षारोपण करण्यात आलं आहे. याचबरोबर वडासाठी आवश्यक असणाऱ्या पार अर्थात ओट्याचं देखील भूमिपूजन सोहळा डॉक्टर जयश्रीताई थोरात, माजी जीप सदस्य पद्मा थोरात, परिसराचं नेतृत्व आर्किटेक्ट BR चकोर, पिंपळे ग्रामपंचायतचे सरपंच मीना अण्णासाहेब ढोणे यांच्या शुभहस्ते पार पडला आहे. याप्रसंगी पिंपळे ग्रामपंचायतचे माजी सरपंच अण्णासाहेब ढोणे, ग्रामपंचायतचे सदस्य सागर चकोर, गणेश चकोर, गणेश विश्वनाथ चकोर, शीतल अनिल घुगे, विमल कोटकर, पार्वताबाई खेमनर आदींसह पिंपळे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, उपसरपंच व सर्व सदस्य, कर्मचारी वृंद, अंगणवाडी सेविका, मदतनीस, सर्व महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
निमित्त आपल्या राज्याचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर जयाताई थोरात या आपल्या गावामध्ये येऊन महिलांना त्यांनी वटपौर्णिमेचं महत्त्व आणि हे सगळं सांगितलेलं आहे, दंडकारण्याचं महत्त्व सांगितले. मी पिंपळे ग्रामपंचायत, पिंपळे विविध कार्यकारी सेवा सोसायटी आणि पिंपळे ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सरपंच मीनाताई ढोणे यांना विनंती करतो की त्यांचा छोटासा सत्कार. वीरा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जयश्रीताई थोरात या आज निमोणगणामध्ये वडाची झाडं लावणे, वडाची पूजा करणे आणि महिलांसोबत संवाद करण्यासाठी गणामध्ये फिरत आहेत. आता हा क्षण त्या पिंपळ्यामध्ये वडाच्या झाडाचं सर्व महिलांसोबत इथे एक रोपण केलेलं आहे आणि ते झाड जगवण्याचं महिलांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी महिलांच्या इतर समस्याही जाणून घेतलेल्या आहेत. महिलांनी त्यांच्याकडे एक डिमांड केलेली आहे की आमचा एक जुना वड आहे, त्याला ओटा पाहिजे, पारव पाहिजे. आपल्या गावठी भाषेत पारावर बसणे हा एक जुन्या लोकांचा प्रघात होता आणि महिलांनी ते डिमांड केलेली आहे. ते झाड हे या गटाच्या जिल्हा परिषद सदस्या आणि सभापती मीरा चकोर यांनी लावलेलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की मी ओटा करून देईन. तर आज आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे की एक 10-15 दिवसामध्येच तो ओटा तयार होईल. जयाताईंनी सुद्धा त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
आज महिलांना ही एक छोटीशी भेट त्यांच्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने आमचे सगळे पिंपळेचे ग्रामस्थ आणि पदाधिकारी यांना त्यांनी जयाताईंच्या उपस्थितीमध्ये जयाताईंच्या सहकार्यांनी दिलेली आहे, असे मी या ठिकाणी नमूद करतो आणि सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
नमस्कार. वटपौर्णिमाच्या निमित्त आज संगमनेर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी वडाचं झाड लावण्याचं काम जे आहे हे सर्व महिला आज इथे करत आहेत. दंडकारण्य अभियान जे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी चालू केलेलं होतं, 20 वर्षापूर्वी हे अभियान जे आहे ते आपल्या तालुक्यामध्ये चालू झालेलं. त्याच्यामध्ये दरवर्षी 5 कोटी बियाणं लावले जातात आणि त्याचबरोबर रोपं, झाडं ठिकठिकाणी वेगवेगळ्या डोंगरांवरती लावले जातात. खरं बघितलं आता तर सध्या आपल्या पृथ्वीवरती, आपल्या धरती मातेवरती खूप खूप उष्णता जी आहे ती आपल्या सर्वांना जाणवती आहे. हा उन्हाळा अतिशय कठीण उन्हाळा जो आहे तो आत्तापर्यंत सर्वात कठीण उन्हाळा जो आहे तो आत्ता झालेला आहे. प्रचंड दुष्काळसुद्धा ह्या वर्षी आपल्या सर्वांना जाणवला आहे. हे उष्णता जी वाढते ते आपले झाडं जे आहे, म्हणजे आपण माणूस जेव्हा मोठं होत चाललो आहे, गावं मोठे होत आहेत, शहरं वाढत चालली आहेत, फॅक्टरीज ठिकठिकाणी बनत आहेत, त्याच्यामध्ये जे नुकसान पर्यावरणाचं होत आहे ते पर्यावरणाचं नुकसान कुठे ना कुठे भरून काढलं पाहिजे आणि ही जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे, प्रत्येक माणसाची आहे, प्रत्येक महिलेची आहे. आणि म्हणूनच दंडकारण्य अभियान जे आहे हे दरवर्षी सौ दुर्गात्या तांबे ह्यांच्या नेतृत्वाखाली, आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर सुधीरजी तांबे ह्यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये होत असतं. आणि ह्या दंडकारण्याचंच एक अभियानाचंच एक पार्ट म्हणून आज वटपौर्णिमा आहे आणि माझ्या सर्व माता आणि माता भगिनी आज इथे आहेत आणि आम्ही सर्व मिळून आज इथे वडाचं झाड जे आहे ते लावलेलं आहे. वडाची पूजा आपण ह्याच्यासाठीच करतो कारण वडाचं झाड जे आहे ते वर्षानुवर्ष म्हणजे 100 वर्ष, 200 वर्ष जे आहे हे वडाचं झाड जगत असतं आणि आपली इच्छा असते की आपले पती त्यांचंही आरोग्य आणि त्यांचं आयुष्य हे वडाच्या झाडासारखं पाहिजे आणि तेवढंच खंबीर पाहिजे, म्हणून आपण सर्व त्यांच्या निरोगी आरोग्यासाठी आपण सर्व पूजा करत असतो. मी सर्व माझ्या माता भगिनींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देते. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुम्ही सर्वजण, सर्व महिला असो, पुरुष असो, सर्व असो, सर्वजण मस्त राहा, स्वस्थ राहा आणि जबरदस्त राहा एवढंच म्हणते आणि थांबते. धन्यवाद.